मित्रांनो, नीट दोन हजार सव्वीसचे फॉर्म, अप्लिकेशन फॉर्म भरायला आता काही दिवसातच सुरुवात होणार आहे. त्याकरता जे काही डॉक्युमेंट्स आपल्याला रेडी ठेवायचे आहेत, त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिला डॉक्युमेंट आहे विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो आणि त्याला व्हाईट बॅकग्राऊंड असणं गरजेचं आहे. म्हणजे बॅकग्राऊंड व्हाईट अशा प्रकारचा एक पासपोर्ट फोटो पासपोर्ट फोटो काढून ठेवायचे आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा पोस्टकार्ड साईज फोटो, तर एक पोस्टकार्ड साईज फोटो सुद्धा काढणं आवश्यक आहे आणि तो चार बाय सहा व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये काढावा. तर अशा प्रकारची पोस्टकार्ड साईज दोन फोटो काढून ठेवायचे आणि पासपोर्ट फोटो काढून ठेवायचे. तिसरं, आधार कार्ड अपडेटेड. आधार कार्ड अपडेट, एम बी वगैरे अपडेट असलं पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. नसेल तर करून घ्या. कास्ट सर्टिफिकेट, ज्या कोणत्या कास्टचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे, तर ते कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि एखाद्याने जर अप्लाय केलं असल्यास रिसिप्ट, कास्ट सर्टिफिकेट मिळायचं आहे पण अप्लाय केलेला आहे, त्याची रिसिप्ट पाहिजे. तर सेंट्रल कास्ट ही सुद्धा एक महत्वाची आहे. या नीटचा फॉर्म भरत असताना सेंट्रल कास्टची व्हॅलिडिटी एकच वर्षाची राहते. जर काही मुलं रिपीट करत असतील तर त्यांनी पुन्हा सेंट्रल कास्ट आपली तयार करून घ्यायची आणि open, E W S category करता त्याची गरज नाही. त्यानंतर पाचवं, S S C board certificate. C B S E असेल तर मार्कलिस्ट फक्त. तर एस एस सी बोर्डचं जे सर्टिफिकेट असते, बोर्ड सर्टिफिकेट, त्याची गरज आहे. ई डब्ल्यू एस असल्यास E W S certificate, apply केले असल्यास रिसिप्ट लागेल. अपार I D, अपार आय डीची सुद्धा गरज आहे आणि ते डिजी लॉकरमधून अपार I D आपला काढून घ्यायचा. त्यासोबतच आईवडिलांचे शिक्षण, उत्पन्न, तसेच दहावी शाळेचे नाव पत्ता व बारावी कॉलेजचे नाव पत्ता एवढ्या गोष्टी ह्या अपडेटेड असणं आवश्यक आहे. आणि म्हणून आता काही दिवसातच नोटिफिकेशन निघेल आणि नीटचे अप्लिकेशन्स भरणं सुरू होतील. मग वेळेवर धावपळ होऊ नये याकरता हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत, तर ते डॉक्युमेंट्स आपण रेडी करून ठेवायचे. धन्यवाद.